मी मंत्री झालो हे पवारांना मान्य नाही, माझं राजकारण संपलं तरी चालेल पण जयकुमार गोरेंचा खरमरीत टोला. माझं राजकारण संपलं तरी चालेल पण शरद पवारांपुढे कधीही झुकणार नाही असं वक्तव्य करत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मी मंत्री झालो हे शरद पवारांना अजूनही मान्य नसल्याचं जयकुमार गोरे यांनी म्हणत शरद पवारांवर निशाणा साधला आहे. हा सामान्य कुटुंबातला आहे, हा कसा आमदार होऊ शकतो? आमदार झालो हे दहा वर्ष त्यांनी मान्य केलं नाही, आता मंत्री झालो हे त्यांना मान्य होत नाहीये. आजपर्यंत सगळ्या पक्षां नेत्यांनी त्यांच्यासोबत तडजोड केली असेल, पण पश्चिम महाराष्ट्रातील मी एकमेव जो कधीही पवारांसमोर झुकणार नाही असा खरमारी टोला ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी शरद पवारांना लगावलाय आणि माझं राजकारण संपलं तरी चालेल, बारामतीच्या पुढे कधी झुकणार नाही असं जयकुमार गोरे यांनी माण तालुक्यातील आंधळी येथील एका कार्यक्रमाच्या सभेत म्हटलं आहे. बारामतीच्या पुढे झुकलो असतो तर माझी आमदारकी सोपी झाली असती, मात्र यामुळे आपल्या शेतात पाणी आलं नसतं. मी मी त्यांची गुलामगिरी स्वीकारली असती तर म मान आणि खटावला पाणी मिळालं नसतं. माझा विरोध बारामतीला आणि पवारांना अजिबात नाही, मात्र ज्यांनी या तालुक्याला मातीला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांना माझा विरोध आहे असं मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलं आहे.
की ज्या लोकांच्यावर माझ्या मान खटावच्या मातीनं जिल्ह्यानं प्रचंड प्रेम केलं अशा बारामतीच्या लोकांना सगळ्यात पहिली कळ झाली लागली आणि जरा वाईट वाटायला लागलं की हा कसं काय करतोय, हा सामान्य कुटुंबातला आहे, साधा माणूस आहे, रेशनिंग दुकानदाराचा पोरगा आहे, हे कसं काय आमदार होऊ शकतो? आमदार झालो हे दहा वर्ष मान्यच केलं नाही त्यांनी. दहा वर्ष गेली आमदार झाला, आता आमदार झालो मान्य झालं, आता मंत्री कसा झाला हे मान्य नाही होत आहे, अजून पण होत नाही. पण यांना माहिती आहे डॉक्टर साहेब, आज तागायत सगळ्या नेत्यांनी त्यांच्यावर तडजोड केली असेल, पण या पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव फकडा आहे, कधी पवारांच्या पुढे झुकणार नाही आणि कधी झुकणार नाही. माझं राजकारण संपलं तरी चालेल, कधी झुकलो नाही त्या बारामतीच्या पुढे. आणि जर मी बारामतीच्या पुढे झुकलो असतो ना तर माझं आमदारकी सोपी झाली असती, माझी आमदारकी सोपी झाली असती, पण ते आपल्या शेतात पाणी आलं नसतं, आपल्या शेतात पाणी आलं नसतं. जर मी त्यांची गुलामगिरी स्वीकारली असती तर माझ्या मानखटावच्या मातीत पाणी आलं नसतं, माझ्या भागात आज जी विकासाची गंगा वाहते ती कधी वाहिली नसती. कारण बारामतीच्या दारात जाऊन बसल्याशिवाय माझ्या हातात काय राहिलं नसतं. हा एकमेव गडी आहे कधी बारामतीची पायरी शिवला नाही. दुःख ह्याचं आहे डॉक्टर साहेब, दुःख बाकी काही नाही आहे, दुःख या गोष्टीचं आहे. माझा विरोध त्यांना नाहीच आहे आणि बारामतीला तर बिलकुल नाही, पवारांनाही नाही. माझा विरोध आहे ज्यांनी या माझ्या मातीला पाण्यापासून वंचित ठेवलं ना, ज्यांनी माझ्या मायमाऊलींचा आजपर्यंत पाण्यासाठी तडफडायला लावलं, माझ्या शेतकरी बांधवांना तडफडायला लावलं, माझा विरोध त्यांना आहे.
ज्यांनी माझ्या मातीत पाणी यायला विरोध केला त्यांना माझा विरोध आहे. माझी दुश्मनी ते कुणाशी आहे? ज्यांनी या मातीला पाण्यापासून विकासापासून वंचित ठेवलं त्यांच्याशी आहे. माझी व्यक्तिगत दुश्मनी कुणाशी नाही. काय माझं का त्यांची मुलगी मी पळवून आणली का माझी त्यांनी नेली, काय संबंध आहे माझा त्यांचा? काही संबंध नाही. माझी लढाई ही माझ्या मातीच्या स्वाभिमानाची आहे. आज माझी इथं बहीण अभिमानानं पाण्याकडे बघते आणि सांगते, हे पाणी आमचं आहे, आमच्या शेतामध्ये आलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.